उमेदवारी न मिळाल्यानं अपक्ष लढत असलेले उमेदवार Vishal Patil यांनी चंद्रहार पाटलांवर टीका केली. संजय काकांनी डावपेच करून स्वतःच्या विरोधात खोटा पैलवान उभा केला, पण संजय काकांना पाडू शकणारा खरा पैलवान आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय अशी प्रतिक्रिया Vishal Patil यांनी दिली. तर बाकीचे सगळे उमेदवार गौण आहेत असं देखील Vishal Patil म्हणाले. तसंच त्यांच्या याच टीकेला चंद्रहार पाटलांनी प्रत्युत्तर दिलं. पाहूया Chandrahar Patil काय म्हणाले.
आता ह्यांना नुरा कुस्ती जिंकायची सवय लागली आहे खासदारांना. आता खरा पैलवान आलेला आहे जो त्यांना पाडू शकतो आणि त्यामुळे त्यांनी सगळे डाव करून एक खोटा पैलवान समोर उभा केलेला, पण जनतेने मला उभं केलेलं आहे. आणि मी त्यांना आव्हान केलेलं की खरोखर त्यांनी खूप कामं केली, जे थापा मारतात, बाता मारतात, खरोखर त्यांचा एवढा विश्वास होता तर त्यांनी पक्षाचे सगळे कवच बाजूला ठेवून लढायला आलो. मी सगळं बाजूला ठेवून लढायला आलेलो आहे. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी एकटं लढावं.
Vishal Patil हे भाजपची बी टीम आहेत. आत्ताच्या परिस्थितीत ज्यावेळी त्यांनी बंडखोरी केली, हे भाजपची बी टीम म्हणून Vishal Patil आहेत. भाजपकडनं पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत ते. त्यामुळे मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाही. ते एक अपक्ष उमेदवार आहेत आणि 10-15 अपक्षामध्ये ते एक आहेत एवढंच मी मानतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.